पेप्सिकोचे CEO Indira यांनी एक आगळी वेगळी गोष्ट केली. त्यांनी त्यांच्या कंपनीतील सिनियर लोकांच्या आईवडिलांना स्वतःच्या हाताने पत्र लिहून पाठवले आणि या पत्रांमुळे काही कर्मचाऱ्यांच्या पालकांना अश्रू अनावर झाले. कर्मचारीच नाही तर त्यांचे आईवडील इंदिराचे चाहते झाले. या पत्रांमध्ये असं काय लिहिलं होतं ना, थोडं बघूया आपण. मी Avinash Chate Corporate Trainer म्हणून काम करतो. पेप्सिकोच्या CEO म्हणजे इंदिरा यांनी एक दिवस ठरवलं की कंपनीचे जे आपले कर्मचारी आहेत लिडरशिपच्या पोझिशनचे, त्यांना ॲप्रिशिएट करायचे एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या मेथडमध्ये. तर त्यांनी स्वतःच्या त्या लीडर्सला त्यांच्या पालकांना एक पत्र लिहिलं आणि असं लिहिलं त्याच्यामध्ये, जसं की तुमच्या मुलाची लीडरशिप स्टाईल मला फार आवडते, ज्याच्यामुळे कंपनीला खूप फायदा होत आहे वगैरे वगैरे, धन्यवाद. थोडं इमोशनल पत्र त्यांनी स्वतःच्या अक्षरामध्ये लिहिलं. हे पत्र वाचून पालक इतके इमोशनल झाले की अनेकांनी ते पत्र फ्रेम करून ठेवलं. एका लीडरच्या आईने तर मुलाला सांगितले की इंदिराशी चांगलं वाग बरं का तुझ्या बॉसशी, आता ती माझी मैत्रीण झालेली आहे. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला वाटत असतं की तुमच्या टीमचे लोक इमोशनली कनेक्टेड नाही आहेत त्या कंपनीच्या गोलसोबत. कर्मचाऱ्यांना वाटतं की मी ते फक्त काम करतोय, मला ॲप्रिसिएशन नाही, रिकग्निशन नाही, माझं कॉन्ट्रीब्युशन कुणीच पाहत नाही आहे, हे फ्रस्ट्रेशन आणि मग त्यांचा कामावरती परिणाम होत असतो आणि त्या कामाच्या परिणामामुळे कंपनीला नुकसान होत असतं. जसं इंदिरा यांनी छोटासा प्रयोग केला ज्याच्यामुळे इमोशनली पर्सनली त्यांचे कर्मचारी कनेक्ट झाले, कंपनीला जसा फायदा झाला, तसं तुम्हालाही ॲज अ लीडर करणं अपेक्षित आहे. तर अशाच पद्धतीचे काही प्रयोग, ॲप्रिसिएशन तुमच्या टीमला करा आणि मग बघा तुमची टीम कशी काम करते.